Good morning. माहेरी आली तर चालली मंदिरात. बगळे बघा शेतात. एक सगळा चिखलच आहे इथं. खालून जाऊया. शेतातले बगळे बघितले का? इथून मधून ना मंदिराकडे जायला, इथली मंदिर आहेत ना दुसरी अजून गावातली, आम्ही पाया पडायला वगैरे येतो यात्रेला. ते मी यात्रेला नव्हते आले ना, तर दर्शन घ्यायला जाते. म्हटलं जाता जाता व्हिडिओ बनवूया. निसर्गरम्य ई ग बुटांची लागलेली माझ्या वाट. ठीक आहे, खालून जाऊया वरच्या शेतात. छान असतं ना गावाला वातावरण. इथं आमच्या इथं आमच्या गावात तर झालं, इथे शेजारी नवनाथ नगर म्हणून आहे, तिथेही पारायणाचा सप्ताह चालू आहे. सो तो आवाज येतोय बघा बॅकग्राऊंड म्युझिक लावायला मला आज लागणार नाही स्पेशल. खूप छान. खरं ना गावाकडं म्हणजे तुम्हाला खूप मरगळ येते कधी, तेव्हा ना खरंच गावाकडं आपण म्हणतो ना वर्षातून एकदा आम्ही यात्रेला जातो वगैरे, तर असं गावाकडं जाऊन यावं आणि गावाकडं आलं की शेतात फिरून यावं. आता माणसांबरोबर म्हणजे आपण बघा हा आंबा किंवा माहेरी आलो की ते ते रस्ते जे असतात किंवा ती झाडं वगैरे. आता हा किती वर्षाचा आंबा असेल, म्हणजे ह्याची काय माझी ओळख आहे का, पण लहानपणापासून पाहत आलेला असतो किंवा त्या रस्त्याने आपण गेलेलो असतो. ते फक्त मुलीच समजू शकतात की म्हणजे लेकच समजू शकते की ते माहेरी आल्यावर जी आत्मीयता वाटत असते किंवा हवं हवं असं वाटत असतं की एक कम्फर्ट झोन जो असतो ना, आता हा एक्सपिरियन्स घ्यायला मुलांना नाही जमत, कारण ते कायमस्वरूपी दुसरीकडे गेलेले असतात. खूप छान. मग आयुष्य सुंदर आहे हो, की ते केलं पाहिजे. म्हणजे आपण जसं पाहिजे तसंच आयुष्य होत नसतं. जे मिळालं त्याच्यात आपण छान छान गोष्टी शोधू शकतो. म्हणजे एखाद्याच्या प्रारब्धात एखादी गोष्ट नसेल, सोडून द्या विषय, पण जे बाकीचं आहे ना ते भरभरून असतं आणि ते घ्यावं आपण, हो ना. आता मी जर बडबडत राहिले अखंड माघारी येईपर्यंत तर माझ्या घशाची आ हा हा, व तिथं मला फक्त कुत्र्याची भीती वाटते. आता तिथं शेड आहे, शेतातली घरं, त्यामुळं मंदिराच्या इथं चाललो आहे आपण दर्शन घ्यायला. हे बघा फुलपाखरू किती सुंदर आहे. खरंच आहे निसर्ग सौंदर्य फक्त गावाकडेच बघायला मिळतं. सकाळी सकाळी ते सकाळचे किती 7:30 7:45 वाजलेत. किती ना असं पक्ष्यांचा आवाज, ती कोकिळा. मी खूप मिस करत होते हे सगळं. मला असंच आवडतं वातावरण. मी ना लग्नाच्या आधी ना जे पोरींना कसं छंद वेगवेगळे असतात, तसं माझा छंद काय, मला डायरी, तुम्हाला म्हटलं मी डायरी दिलेली होती पप्पाने मला डायरी द्यायची, कारण मी व्यक्त होत नाही. एकटी एकलकोंडा स्वभाव माझा, म्हणजे असं खूप बोलायला लागतं, खूप माणसं लागतात, पण व्यक्त होणं नाही. मग पप्पाने आमची डायरी द्यायची, मी त्याच्यात व्यक्त व्हायचे कवितेतून किंवा काय. मग रोजचा क्रम काय, उठायचं, इकडून यायचं, मंदिरात जायचं. ते पण वरच्या मंदिरात मी कधीच जात नाही, मला भीती वाटते. खालच्या मंदिरात जायचं, वरच्या मंदिरात बाहेरून दर्शन घ्यायचं आणि मग यायचं. आणि इथं बाभळ दिसते काही, अरे आमची बाभळ कुठे गेली, काढली ती. इथं ते छोटं झाड आहे ना बाभळीच्या इथं शेजारी, तिथे एक आमची मोठी बाभळ होती. मग त्या बाभळीच्या खाली बसायचं. मग ते मग मी कविता लिहिली होती तेव्हा मम्मीवर. मग ते त्या झाडाखाली बसायचे ना, त्याची मग त्या बाभळीचं असून त्याची मला सावली बरी वाटायची. हा, ह्या इथं होतं झाड ते आमच्या शेतात. ती एक बाभळ इथं, ते छोटं झाड आहे ना ह्याच्या इथं अलीकडं ते झाड होतं काय, त्याचा बुंदा पण दिसतोय पडलेला अजून. तर तिथे बसायचे मी त्या बाभळीच्या झाडाखाली. मग त्याचं नाव कवितेचं होतं वृक्षिका. तूच माझी प्रेरणा, तूच माझी स्फूर्ती, हृदयाच्या चौकटीत बंदिस्त तुझी मूर्ती, शब्द तू दिलेत ते कवितेत माझ्या उतरलेत. असं <laughs> नाही सांगू शकत की ते सगळ्या आठवणी येऊ लागल्या मला आता. हे काही सगळी झाडं वगैरे, हे गावाकडचं वातावरण. आपण आजीबरोबर मी यायचे तेव्हा आपण मग संध्याकाळी आजीबरोबर चक्कर मारायची. मग सकाळी सगळे असले की एकटं यायचं आपलं, चक्कर मारायची जायची. तर कुत्रं असेल तर फक्त मी आता आरडाओरडा करेन, कारण मला भीती वाटते कुत्र्याची, नाहीतर जाणारच नाही मग पुढे. मंदिरं बिंदिरं मग कॅन्सल. बघू आधी कोण दिसतंय का जेंट्स. कुत्री मागं लागली तर मग डेंजर काम होतं, मोठ्याने ओरडेन मी. त्यामुळे मला तुमच्याशी बोलणं सुचत नाही आहे. हां, मग गावाकडे आल्यानंतर कुत्र्यांपासून कसं वाचायचं असं का? <laughs> ते ट्रायल होईल का? बघू इथं कोण दिसतंय का. समर्था प्लीज. खूप दिवस झाले मी मंदिराला गेली नाही आहे. होणार तर काहीच नाही, पण भीती वाटते ते स्वाभाविक आहे. कोण माणूस पण नाही तर. झोपलाय कुत्रा, चुप जाऊया.
तिथे कुत्रा होता पण तो झोपला होता. आलो आपण. जाताना आता बघूया जातानाचे प्रश्न. अजून त्यांचे 2-3 कुत्रे असतात, त्यामुळे एकातून वाचलो. Now maybe this is safe zone. Yes. कुठनं तरी अचानक आलं तर मग मी ओरडे ना. इथं पाण्याची टाकी आमची. कसं वाटलं तर हा व्हिडिओ बंद करेल, हा व्हिडिओ बंद करेल आणि आपण इथे बसून छानसा व्हिडिओ बनवायचा आहे. कुलूपच असतील का मंदिराला? खूप छान आहेत मंदिरं. हे मरे मातेचं मंदिर आहे वरचं. हे मंदिराचं माहिती आहे का, जीर्णोद्धार चालला होता ना तेव्हा रोज यायचे मी. त्या मंदिरातल्या मानणारी लोक होती फलटणची, सुका मामांनी केलेलं. मग हे मरे मातेचं मंदिर आणि खाली बागजाई मातेचं. मग रोज यायचो दर्शन घ्यायला. आज नाही भीती वाटत आहे, कारण तिथे काही आता वारूळ वगैरे नाही. पूर्वी ना असं वारूळ असायचं, मग भीती वाटायची. आई घाबरून देऊ नकोस मला, पहिल्यांदा मी येते तुझ्या मंदिरात एकटी. <laughs> एक मिनिट हा. सर्व मांगल्य मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हे पाषाण इथं होते आधी. खरं इथं चुकीचं आहे, नाही तर पाषाणालाच हे लागतं. आधी उभं व्हावे आपण. सर्व मांगल्य मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके नारायणी नमोस्तुते. चाफ्याचं फुल भाऊंनी दिलं मला येताना. घंटी वाजवून शांतता भंग करायची इच्छा नाहीये, पण देवत्व जागं करावं लागतं ना. समाधान वाटतं हे वाजवलं की. आता ते निघालेत छोटे बेल असं, हो ते वाटतं ते टॅरो ट्रेडिंगवाले वाजवतात. अरे आपल्या घराघरात घंटी दिली वाजवायला, माहिती आहे ना. चप्पल खाली नेऊया, पुढूनच जाऊया आपण. काय पाण्याची टाकी काय बसवलं इथं, नंदी बसवलाय. मग ही मंदिरं बांधायची चालली होती ना तेव्हा आजी आणि मी रोज येतो संध्याकाळी चहा घेऊन, चारचा चहा. खूप मस्त.
हे वाघजाई मातेचं मंदिर. आई आहे बघ काय रुईची पानं, रुईचं झाड आहे हे. नेमकं देवीसमोरच आले. हे पण कुठली तरी औषधी वनस्पती, त्याचं नाव नाही मला माहीत. आणि आमचा हक्काच्या त्या दिवशी आपण जे वर मंदिरात येत ना तिथून आणतात देवी. तिथून आणताना ना पूर्ण पालखी जड जड होते. हे आमच्या मातोश्री. हां, हा पहिला सुरुवातीचा पाषाण ह्याची वाघजाई मातेचे हे जे प्लेन दिसतोय ना पाषाण तो. इथे पण जाऊया, हळदी कुंकू वाहूया आपण. आता ही एकच मूर्ती, ही एकच आहे, सगळ्या देवी एकच आहे, फक्त ते पूर्वीचं आधीच. मग ते न धक्काच न लावता मुलांनी ह्या नवीन केलं तेव्हा हे इथं वरचं चालू ठेव, म्हणजे हे नवीन मूर्ती बसवल्या. हे जे पूर्वीचं जे हे पाषाण आहेत ते हे डोक्यावर आणलं होतं. त्यानंतर त्या काकांचं जरा डोक्यावर म्हणजे ते शेवटी एवढी शक्ती घेऊन आले ना, डोक्यावरून पळवत आणलं होतं त्यांनी ते दगड, म्हणजे पाषाण म्हणजे देवी देवी आणली पळवत असं. मग ते त्यांना ते डोक्यावर ते झेपलं नव्हतं त्यांना शेवटपर्यंत. सर्व मांगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आई हे सगळं आली मी आज, तुझ्यापासून काय आलं नाही. चल येऊ का? बसते 5 मिनिट मग जाते. देवाशी पण बोलायचं असतं, माहीत नाही का? मी बोलत असते. कसं आहे, छान आहे ना? ह्यांची वाघजाई माता, मग ह्यांचा उत्सव असतो. आणि जानेवारीमध्ये जीर्णोद्धार झालेला, त्यामुळं मग ते पण आता पायंडा सुरू केला आहे. मग ही मंदिरं बनवताना किंवा जीर्णोद्धार करताना जुनी मंदिरं छोटी छोटी होती, म्हणजे प्रत्येक गावाची स्टोरी असते, प्रत्येक मंदिराची स्टोरी असते. बघा सूर्य हे पूर्वेकडून असं छान. आता हा व्हिडिओ बंद करते का, सातारा इथून दिसतोय कसा, कसं आहे सीन फक्त घ्या.